रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते कासरा कसा बनवला आहे आणि तुम्ही बघू शकता कासऱ्याला किती छान प्रकारे जे आहे ते गोंडे लावलेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे ते कासरा हा बघायला भेटणार आहे. तर तत्पूर्वी जे आहे ते व्हिडिओला सुरुवात करण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा. आता जे आहे ते आपला कासरा जवळपास पूर्ण झालेला आहे. सगळ्यात आधी तुम्हाला कासरा जे आहे ते 13 13.5 भाव जे आहे ते दाव वळून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते त्याला 3 पदरी करायचं आहे आणि 3 पदरी करून त्याला पीळ देऊन चांगला जे आहे ते आटायचं आहे. तर जवळपास तुमचा 3.5-4 वावचा कासरा जे आहे ते होतं आहे. तर आज जे आहे ते आपल्याला या ठिकाणी या चापकाला या कासऱ्याला जे आहे ते कान्या लावायच्यात. वर बघू शकता जी आहे ती आपण सरड्या गाठ दिलेली आहे आणि त्याच्या खाली जे आहे ते 4-4 गोंडे लावलेले आहेत. आणि बघू शकता 2 जे आहे ते आपल्याला काय करायचे या ठिकाणी कान्या लावायच्यात. तर आपण आधीच जे आहे ते दोरी वळून घेतलेली आहे. तर आता जे आहे ते आपण अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला काय करायचे पुढे कान्या लावायच्यात. तर कशा पद्धतीने लावणार आहोत, याला कोणते गाठ द्यावी लागते, हे सगळे जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते कान्या लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी जे आहे ते आधी दाव वळण्याची प्रक्रिया चालू केली आहे. तर या ठिकाणी जे आहे ते आपण कानी तयार केलेली आहे. तर याला जे कोणती गाठ देते, तुमच्याकडं कोणते गाठ म्हटले जाते तर त्याचं नाव जे आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओच्या शेवटी जे आहे ते या गाठीचं नाव तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला गाठ बांधायची आहे, जेणेकरून की आपल्याला जे बेरडं फोडतो आपण मोरकीमधून तर ते जे आहे ते निसटणार नाही. तर या गाठीला कोणती गाठ म्हणतात ही जे आहे ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याचं उत्तर जे आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी भेटेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला सांगतो. त्यानंतर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित दाव वळून घ्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण तुम्ही जे चापकाला जे प्रेम दिलं त्याबद्दल जे आहे ते हृदयाच्या अगदी तळापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे जे आहे ते आपली ही गाठ तयार झालेली आहे. यानंतर जे आहे ते आपल्याला कानी वळायची आहे आणि त्यानंतर आपण जे आहे ते कासरा कसा दिसणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते चांगल्या प्रकारे ओढून घ्यायचे, जेणेकरून जे आहे ते निसटणार नाही.
तर या ठिकाणी जे वर आपले पदर राहिलेत तर त्याची जी फिनिशिंग आहे ती करण्यासाठी जे आहे ते आडकित्याने जे आहे ते वडील त्याचे पदर कट करत आहेत. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला कात्री किंवा चाकूच्या मदतीने कट करून घ्यायची. तर आमच्याकडे जे आहे ते आडकिता उपलब्ध असल्यामुळं आम्ही आडकितानं कट केलेले आहेत. तर आडकिताचा वापर कशासाठी होत आहे तर तुम्हाला तर माहीतच आहे, त्याच्याबद्दल काही सांगण्याची आवश्यकता नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे जे आहे ते आपला कासरा, पिवळा कासरा तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते कान्या पण लावलेले आहेत. पण कान्याला कोणशी गाठ दिलेली असते तुमच्याकडे काय म्हणते तर, कारण ही एक विशिष्ट प्रकारे दिली जाते गाठ. त्या विशिष्ट प्रकारच्या गाठीचं नाव काय आहे हे तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, आपण जे आहे ते खाली जी सरड्या गाठ आहे, कासऱ्याला कोणती गाठ दिली जाते, सरड्या गाठ. जे हाताचे ते गोंड्याच्या जी वर आहे ती कोणती गाठ आहे, सरड्या गाठ. तर ती कशी दिली जाते हे पण तुम्हाला दाखवलेलंच आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं आहे याला गोंडे कसे पाडलेत काय नाही याबद्दल एक नवीन व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघू शकता या ठिकाणी आपले जे आहे ते कान्या तयार झालेले आहेत. या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला बिरडं फोडून घ्यायचे, एकदा एकूण आणि एकदा तिकून. अशा प्रकारे फोडल्यानंतर बिरडं एकदम सुंदर आणि सुव्यवस्थितपणे जे आहे ते आपली कानी तयार झालेली आहे आणि आपला हा चाबूक, आपला हा कासरा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचे पुढे, तर मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जाता जाता या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की राव. धन्यवाद.